नमस्कार मंडळी, मी sadashiv वामनराव adkine, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी मागील 2020पासून SRT प्रमाणे शेती करत आहे आणि माझी जी पेरूची बाग, सीताफळाची बाग, करवंदाची बाग, या बागेमध्ये आमूलाग्र बदल झाले. आमच्या फळांची चकाकी वाढली, साईज वाढली आणि उत्पादन क्षमतासुद्धा वाढली. आम्ही SRT पद्धतीत शेती करत असल्यामुळे ही पूर्ण आमची शेती नदीच्या कडेला असल्यामुळं नदीच्या पुरामध्ये आमच्या शेतीतला गाळ वाहून जात होता, बऱ्याच वेळा नुकसान होत होतं. आणि SRTमुळे हे आपण बघताय, SRTमुळे बिलकुल याच्यामध्ये पुरानं नुकसान झालं नाही किंवा आमच्या शेतीतला गाळ वाहून गेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं नाही आणि त्याच्यामुळं आम्ही खूप आनंदी आहोत. SRTची ही जी संकल्पना आहे ही मला आमचे विठ्ठल वैद्य साहेब, मोरे साहेब आणि छत्रपती संभाजीनगरचे सहसंचालक हॉर्टिकल्चरचे तुकारामजी मोटे साहेब याच्या मार्गदर्शनातून मला SRTची संकल्पना ही मिळाली. आणि आता आम्ही या एरियामध्ये पेरूमध्ये, सीताफळामध्ये, करवंदामध्ये ब्रँड होत गेलो. हे केवळ SRT पद्धतीमुळेच शक्य झालं. तुम्हीही आपल्याला आपल्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल जर घडवायचा असेल किंवा आपल्या शेतीचा सेंद्रिय कर्ब सुधारायचा असेल किंवा कल्टिवेशन थांबून विना मशागतीची शेती करायची असेल तर तुम्ही SRT प्रमाणे शेती करून सुखी, समाधानी व आनंदी शेतकरी होण्यास वेळ लागणार नाही. धन्यवाद.